Vaijapur पोलीस ठाण्यात गहाळ तक्रार नोंद असलेले पाच मोबाईल शोधून वैजापूर पोलिसांनी मूळ मालकाला परत केले आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार वैजापूर पोलीस ठाण्यात गहाळ तक्रार नोंद असलेले पाच मोबाईलचा वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार रावसाहेब रावते व अंमलदार गणेश कुलट यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेऊन सदरील मोबाईल हे कन्नड, टाकळी सागज, अव्वलगाव, नाशिक, सुराळा या ठिकाणाहून शोधून आणले. शुक्रवार तारीख पाच सप्टेंबर रोजी हे पाचही मोबाईल मूळ मालक तक्रारदार नामे अमर रमेश थोरात राहणार रोटेगाव, आशा मनोहर बोर्डे राहणार सवंतगाव, रहिशा असलम अन्सारी राहणार शासनगर वैजापूर, गणेश तोताराम जारवाल राहणार संजरपूरवाडी, विशाल भगवान घोरपडे राहणार डवाळा यांना पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांनी पदभार स्वीकारल्यापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली रावसाहेब रावते व गणेश कुलट यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेले अनेक मोबाईल शोधून मूळ मालकांना परत मिळवून दिले आहे. वैजापूर पोलिसांच्या या कारवाईबद्दल त्यांचे नागरिकांकडून कौतुक केले जात आहे.